सध्या जो चर्चेत विषय आहे तो म्हणजे Dhananjay Munde, कारण की बीड प्रकरण असतील, कराड प्रकरण असेल आणि आता नवीन प्रकरण आहे तर करुणा शर्मा प्रकरण, त्या संदर्भात कोर्टाने काही निर्देश दिलेले आहेत आणि या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्याला सदावर्ते आहेत. सर, ज्या कोर्टाने निर्देश दिले, ज्या प्रकारे दिलेले आहेत, त्या सर्व गोष्टीकडे कसं बघता आणि काय खुलासा करता?
बघा, मला लॉचा विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, हा जो कोर्टाचा अंतरिम निकाल आहे, इंटरिम रिलीफ आहे, हे मर्यादित स्वरूपाचे आहे आणि अर्जदाराच्या म्हणण्याला तुम्ही जर म्हणाल की अंशतः मान्य केले तर ते अंशतः मान्य कोणत्या कॉन्टॅक्स्टमध्ये केलं तर तो कॉन्टॅक्स्ट फार स्पष्ट आहे. तो operative part of the order, ज्याला आपण आदेशाचा मूळ गाभा म्हणतो, त्या पार्ट पेज नंबर नऊ आणि दहावर स्पष्टपणे त्यांनी सांगितले की पं एक लाख पंचवीस हजार पंच्याहत्तर हजार हे जे मेंटेनन्स आहे, इंटरिम मेंटेनन्स आहे, त्या मेंटेनन्स पुरतं मर्यादित मान्य केलेलं आहे.
यांचं रिलेशन होतं किंवा हे बायको आहे असं कुठे म्हटलं आहे का, किंवा असं ॲक्सेप्ट केलं होतं धनंजय मुंडेने असं कळतंय?
नाही बघा, डिक्री नवरा किंवा बायको किंवा बायको किंवा नवरा अशी डिक्री याच्यामध्ये कुठेही झालेली दिसत नाही या आदेशामध्ये, कारण डिक्री होणं हा वेगळाच पार्ट आहे आणि डिक्री झाल्याच्या नंतर तुम्हाला सकृत दर्शनी तुम्हाला मान्य करता येते, परंतु ह्याच्यामध्ये तशा स्वरूपाचा कोणता आदेश नाही. हे मेंटेनन्स म्हणजे पैशाच्या आर्थिक कारणासाठीच्या मेंटेनन्ससाठीचा आहे, म्हणजे हा अर्ज होता. आणि तो आणि त्याचबरोबर म्हणजे सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या ज्या वकील आहेत सन्माननीय सायली सावंत, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, it is crucial to note that there is no evidence finding against my client. The order was passed solely based on the financial needs of the applicant. म्हणजे आर्थिक कारणास्तव ते दिलेलं आहे. आणि नवरा की बायको, बायको की नवरा, नवरा की बायको, बायको की नवरा हे डिक्रीत ठरल, इव्हिडन्समध्ये ठरल. आणि आता लॉ एवढा डेव्हलप झालेला आहे की तुम्हाला फक्त नवरा बायकोनाच मेंटेनन्स मागतात असं वाटतंय तुम्हाला. आता एखादी सासू सुनेकडून सुद्धा मेंटेनन्स मागू शकते. आता त्याही पुढं जाऊन एखादी अविवाहित मुलगी सुद्धा मेंटेनन्सचं अप्लिकेशन करू शकते. त्याही पुढं जाऊन एखादा बेरोजगार नवरा नोकरीवाल्या बायकोकडून सुद्धा मेंटेनन्सची मागणी करू शकते. त्याच्यामुळं हा जो लॉ खूप डेव्हलप झाला आहे. आणि त्याही पुढं जाऊन लिव्ह इन रिलेशनशिप असेल किंवा डेट्सवर गेल्यामुळं काही लुडबुड झाली असेल किंवा काही हे झालेलं असेल तर त्याच्यावर सुद्धा आता न्यायालयाचे वेगवेगळी मतं मागच्याच दोन आठवड्यामध्ये लॉ डेव्हलप झाला आहे. त्याच्यात सुद्धा न्यायालयाने कशाला गुन्हा मानावा, कशाला गांभीर्याने घ्यावं, शारीरिक अत्याचार कशाला मानावा हे सुद्धा न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की बहुत जल्दी होगा भाई, क्योंकि तुम्हाला मला एवढंच म्हणायचं आहे की राज राजनीतिकीकरण एखाद्या कौटुंबिक न्यायालयाच्या निकालाचं करण्याची महाराष्ट्राची संस्कृती नाही. तरी Congress चे पुढारी बोलायलेत, Congress च्या पुढाऱ्यांनी अपने गिरेबान में झांक के देखो, अरे तुम्हारे का समय में क्या क्या हुआ करता था और क्या क्या होता था. त्याच्यामुळे आज भटक्या विमुक्तांचा एखादा एस्टॅब्लिश्ड झालेला नेता त्याला डॅमेज करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्या, काही पुढारी हे सगळं करत आहेत. ह्याची खरं क्यू येते मला या लोकांची.
नक्की सर, त्यामुळे धनंजय मुंडेच्या कुठेतरी अडचणी वाढल्यात का? बरेच कराड कराड प्रकरण सुरू आहे, बीड प्रकरणावरून आरोप होत आहेत, राजीनाम्याची मागणी करतात विरोधक, आता त्यात हे प्रकरण समोर आलं आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढ होऊन दिसते का?
<laughs> धनंजय मुंडे साहेब पोलादी पुरुष आहेत और हम आपको कहना चाहते हैं, धनंजय मुंडे साहब का कोई बाल भी बाका नहीं कर सकता. डंके की चोट पे बोलते हैं हम. आणि भटके विमुक्त अनुसूचित जाती जमाती आदिवासी भाऊ बे म्हणजे थेट भटके म्हणजे ब्राह्मणांपर्यंत सगळेजण जे आहेत धनंजय मुंडे साहेबांसोबत आहेत. आणि हे जे काही लुडबुडे पुढारी आहेत ना, जे जिल्ह्यापुरते तालुक्यापुरते मर्यादित आहेत, त्यांना गुदगुल्या होत राहतात आणि ते बोलत राहतात. धसांनी काही होऊ शकत नाही आणि जरंग्याने काही होऊ शकत नाही. ढेकळं होऊ शकते का? ज्यांना शेतीविषयक माहिती नसते ते आरोप करत निघतात. हा रसायन फवारणीच्या रसायन काय असावं त्याची काही अबकडं माहिती आहे की नाही की पण आवाज करत निघतात. दोन प्रकारचे आवाज असतात, एक भरलेला आवाज असते आणि एक खाली टपारा आवाज राहते. टपाऱ्या आवाजाला भरलेला आवाज कधीच म्हणलं जात नसतंय. भ्रष्टाचाराचा आरोप केला, टिकला का भ्रष्टाचार? हा म्हणले ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट चालते का? हा भा भारताच्या फर्टिलायझर्स मिनिस्ट्रीनी, डेप्युटी सेक्रेटरीनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फर्टिलायझर्सच्या संदर्भातली विक्री ॲमेझॉन फ्लिपकार्टला करता येत नाही, तशा प्रकारचा आदेश आहे. आणि म्हणे त्याच्यावर ही किंमत आणि त्याच्यावर ती किंमत. अरे ज्यांना विक्रीच करता येत नाही त्यांना किमतीचं काय घेऊन बसला तुम्ही डोंबलं. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य हे की ऐसा कितना भी कोई उखाड़ लो, बाल भी बाका नहीं होगा धनंजय मुंडे साहब का.
पुन्हा अंजली दमानियांनी आरोप केलेले आहेत भ्रष्टाचाराचे, पुन्हा त्यांनी एक प्रकरण काढलं आहे.
अहो तुम्हाला सांगतो, शिळ्या कडीला ऊत. राष्ट्रवादी Congress चे वयोवृद्ध पुढारी सत्तेत नसतात शरद पवार आणि बिगर मराठा मुख्यमंत्री कुणी झाले की चुळबुळ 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 सुरू हो जाती है. भाई भाई पडदे के पीछे क्या है भाई, पडदे के पीछे कोण है भाई. अहो ज्या याचिकेमध्ये पडगिलवार कंपनीची याचिका होती त्याच्यामध्ये ज्या काही दमानिया बोलल्या त्या जसंचे तसंच होतं. उत्तर द्यावं दमानियांनी मला की हे त्या याचिकेच्या पार्ट नव्हते डॉक्युमेंट, त्यांचं वक्तव्य याचिकेचा पार्ट नव्हता. जी याचिका बिनशर्त मागे घेण्यात आली, ज्या याचिक याचिकेच्या त्यांनी जे आरोप केले त्या प्रेयर्स डिलीट करण्यात आल्या, ज्युडिशियल स्क्रुटिनी झालेला विषय आहे, त्या शिळ्याकडीला तुम्ही ऊत आणत आहात. जस्ट because तुम्ही कोणीतरी कोणाचं तरी पा वैचारिक पार्सल घेताय आणि त्या पार्सलवर आपलं बोंबलत सुटतंय.
शेवटचा प्रश्न म्हणजे ज्या प्रकारे आज ऑर्डर आलेली आहे किंवा कोर्टाने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एवढं गंभीरता नाही असं तुमचं म्हणणं आहे, किंवा रिलेशनवरती काही भाष्य नाही झालं आहे?
ऑपरेटिव्ह पार्ट ऑफ ऑर्डरमध्ये मला सांगा, कारण मी साधा लॉचा अभ्यासक विद्यार्थी आहे, मी डॉक्टरेट माणूस आहे.
मी इंडियन कॉन्स्टिट्यूशन या विषयात डॉक्टरेट माणूस आहे, जे मी काय नवरा बायकोच्या वादाचा वकील नाही, परंतु न्यायालयाचे आदेश कसे डोळसपणे वाचावे तेवढं मला समजतंय. या ऑपरेटिव्ह पार्ट ऑफ ऑर्डरमध्ये न्यायालयाने अमुक अमुकाची बायको किंवा अमुक माणूस अमुक याचा नवरा किंवा लिव्ह इन रिलेशनशिप याच्यामध्ये फक्त इंटरिम मेंटेनन्स सांगितलेलं आहे. फाय लेअर ज्युडिशरी आहे. आता धनंजय मुंडे साहेब या आदेशालाही चॅलेंज करू शकतात, नाहीतरी स्वतः अर्जदार महिलेने सांगितलंय ना, तुमच्या चॅनलवाल्याने दाखवलंय की त्यांना आणखीन उच्च न्यायालयात जायचंय, याचा अर्थ त्यांना तरी हे आदेश कुठं मान्य आहे? जेव्हा दोन्ही पक्षांना आदेश मान्य नाही आहे तर हे डोंबलं नुसतं राजकारणच लोक राजकारणी करत बसलेत.
सदावर्तेंनी सांगितलेले का ज्या प्रकारे गंभीरता दाखवली जाते या सर्व गोष्टीची त्या त्यामध्ये काही गंभीरता नाही आहे. फक्त मेंटेनन्सवरती भाष्य करण्यात आलेलं आहे, बाकी कोणतेही रिलेशन असतील किंवा कोणत्याही संबंधावरती भाषण केलेलं नाही आणि याला चॅलेंजही धनंजय मुंडे उद्या उद्या करू शकतात असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.